होर्डिंग कोसळल्याची घटना ॲक्ट ऑफ गॉड समजा. मुख्य आरोपी भावेश भिंडेंची उच्च न्यायालयात याचिका. अटक बेकायदेशीर असल्याचं सांगत गुन्हा रद्द करण्याची मागणी. पुण्यातल्या अजित पवार गटाचे अजित गव्हाणे शरद पवार गटात आल्यानंतर ठाकरे गट सतर्क. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पुणे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. भोसरीच्या जागेसाठी पदाधिकारी आग्रही. विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी आज आणि उद्या भाजपची बैठक. बैठकीत निवडणुकीचा रोडमॅप ठरणार. मित्रपक्षांवर चर्चा होण्याची शक्यता. गडचिरोली छत्तीसगडच्या सीमेवर बारा नक्षलींचा मुसळधार पावसात खात्मा. दोन हजार राऊंड फायर. सुरक्षा जवानांना मोठं यश. पुणे पोलिसांकडून पूजा खेडकर यांना नोटीस. पुणे आयुक्त कार्यालयात हजर राहण्याचे आदेश. जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर केलेल्या आरोपांप्रकरणी चौकशीची नोटीस. मुंबई गोवा महामार्गावर आजपासून दोन दिवस चार तासांचा ब्लॉक. कोलाडजवळील पुईमध्ये नवीन पुलाच्या गर्डरचं काम सुरू. पर्यायी मार्ग उपलब्ध. शिवकालीन वाघनख साताऱ्यात दाखल. उद्या होणाऱ्या सोहळ्याची जय्यत तयारी. संग्रहालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. नीट परीक्षेसंदर्भात दाखल याचिकांवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. पेपर फुटी कुठल्या स्तरावरती झाली याबाबत निर्णय होणार. जोरदार टीकेनंतर कर्नाटकचं खासगी आरक्षण विधेयक सध्या तरी होल्डवर. शरद पवार म्हणतात निर्णय मराठी तरुणांचंही नुकसान करणारा. दुबईच्या राजकुमारीनं इंस्टाग्रामवरनं पतीला दिला घटस्फोट. वर्षभरापूर्वी झालं होतं लग्न. पतीच्या विवाहबाह्य संबंधांमुळे घटस्फोट देत असल्याचं केलं घोषित.